हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्याकडे एका कस्टमरचं घागरा शिवायला आलेला आहे आणि त्याच्यावरचं ब्लाऊज आहे. घागरा शिवायला म्हणजे रेडीमेड घागरा आहे आणि त्याच्यावरती जे आहे ना आपल्याला फक्त फिटिंग करायची आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरचं ब्लाऊज शिवायचं आहे आणि ही जी आहे ही ओढणी आहे. तर ओढणीला काही गरज नाही आहे पिको वगैरे करायची, तर मी ती ठेवून दिली. तर हा जो ब्लाऊज आहे हा पण मी स्टिच केलेला होता बघा आणि ती ताईंनी जे आहे ना इथं दाखवलेला आहे. ह्या ब्लाऊजची जशी उंची वगैरे सगळं परफेक्ट आहे, तर ते त्या पद्धतीने घ्यायला लावलेले. ह्या ब्लाऊजच्या बाहीचीसुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही चॅनलवर हे करून लोगोवरती क्लिक करून बघू शकता. तर एकदम छान अशी सोप्या पद्धतीने डिझाईन दाखवली, बनवलेली पण आहे. तर ह्या घागऱ्यामध्ये हा ब्लाऊज निघलेला आहे. तर ह्या ब्लाऊज जो आहे ना हा मला बोटनेक शिवायला लावलेला आहे. बोटनेक आहे, डिझाईन आहे. तर बघा असा सिल्कमधलाच घागरा आहे हा. तर फक्त याची फिटिंग करायची आहे मला आणि आतमध्ये जे आहे ना कडेने नॉट टाकून द्यायची म्हणजे आतमध्ये. तर अशा पद्धतीने आलेला आहे. आता जो ब्लाऊज आहे ना तो बघा या पद्धतीने आहे. तर याचा हा ब्लाऊज जो आहे ना हा एकदम सिल्क टाईप आहे, म्हणजे सिल्क असा असतो ना तसा आहे, कॉटनमध्ये नाही आहे. आणि ही ओढणी आहे, तर ओढणीला काहीही करायचं नाही आहे. तर बघा हा ब्लाऊज जो आहे तो मी स्टिच केला. आता मी ब्लाऊज ठेवून जे आहे ना मला जत्रेला जायचं आहे, तर मी ह्या ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग निर्मला फॅशन मराठीवर टाकली आहे. आणि मी त्याला बाहेरला लुक येण्यासाठी बघा ही लेस वापरली आहे. तुम्हाला कशी वाटली मला सांगा. तर मी आता इथे ना जत्रेला जाणार आहे, त्यामुळं मी हा ब्लाऊज जो आहे ना वापरणार आहे. तर बघा चहा घ्यायला या. तर बघा मी फायनली साडी आणि ब्लाऊज घातली. तर ब्लाऊजचा लुक कसा वाटतोय बघा, एकदम छान नेटचं ब्लाऊज आहे. तर या पद्धतीने लेस टाकून घेतली.
तर घागऱ्यावरचं जे ब्लाऊज आपल्याला कटिंग करायचं आहे त्याचे अस्तर वगैरे घेतलेत हे बघा.
त्याच्यानंतर मी
आणि घागऱ्यावरचं जे ब्लाऊज आहे ते असं आहे, मी दाखवलं तुम्हाला. त्याचबरोबर आता याची कटिंग स्टिचिंग सगळं काही नाही निर्मला फॅशन मराठीवर टाकणार आहे मी. तर आणि ब्लाऊज स्टिच केल्यानंतर पण तुम्हाला दाखवणार, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर हे जे मी ड्राफ्टिंग काढून घेतलं हे कस्टमरचं ब्लाऊज आहे, म्हणजे अशा पद्धतीने आपल्याला ह्या ब्लाऊजची डिझाईन घ्यायची आहे. त्यानंतर हे सगळं त्यांचं माप आहे ह्या कस्टमरचं आणि सगळं मी माप अगोदर काढून ठेवते, त्याच्यानंतरच मग कटिंग जे आहे मी ते शेअर करते. पण आम्ही आता चाललो आहोत जत्रेला, तिथलाही जे आहे जत्रावरून आले की मग त्याचं कटिंग आणि स्टिचिंग करणार आहेत आणि त्याच्यानंतर मी शेअर करणार आहे.
तर इथं ब्लाऊजही स्टिच करून झालेला आहे. मी जत्रेवरून आल्यावरती त्याचं कटिंग आणि स्टिचिंग केलं आणि निर्मला फॅशन मराठीसाठी व्हिडिओसुद्धा मी शूट करून घेतलेला आहे. तर रात्री मला जवळजवळ 11 वाजले हा ब्लाऊज स्टिच करताना. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.